सर, आता जे तुम्ही आरोप लावले आणि जे लेटर आता व्हायरल झालं, त्यासाठी तुम्ही काय सांगणार?
हे बघा, अजून पालघर सीटचा आमचा उमेदवार अजून डिक्लेअर नाही झाला आहे आणि तो डिक्लेअर नसताना आमचा जे केंद्रीय महासचिव आहेत त्यांच्या सि सहीचा प्रकाश निकमचा नावाचा उमेदवारीचा प डिक्लेरेशनचा पत्र हा व्हायरल झाला आहे आणि कुठे ना कुठे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांच्यात संभ्रम निर्माण करण्याकरिता अशी कारस्थानी केली गेली आहे.
तुम्हाला असं वाटतंय अ, की ते बाहेरचे पक्ष येऊन महायुतीला संभ्रम निर्माण करण्याची शक्यता करत आहे? तुम्हाला असं वाटते काहीतरी झालं असेल?
हो हो नाही नाही विरोधी पक्ष जे आहेत त्यांच्याच काम असेल हे, कारण अजून आमचे कॅन्डिडेट डिक्लेअर नाही झालेत. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये मध्ये आमच्या नेत्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याकरिता हे कट रचला गेलं आहे, कारण तो खूप बारकाईने केला गेला काम आहे. असं नाही की एक रफ करून टाकलं आहे, ते व्यवस्थित आमच्या लेटर हेड वापरला आहे, सही वापरली आहे. त्यामुळे तो कट कोणी केला आणि कुठच्या कारणासाठी केलं त्याच्या इन्व्हेस्टिगेशन करण्याकरता आम्ही एफ आय आर केलं आहे. Thank you.